आता 100 झालं, आता 120 झालेलं आहे. स्पीड बघू शकता. तर नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मोडलिंगला चाललो आहे. ही झाल्यावरती आपलं थोडंसं घरी काम आहे. काय काम आहे तुम्हाला दाखवतो पुढं, तर बघा कंटिन्यू.
इंडियन ऑइलचं पेट्रोल चांगलं असतं, HPचं.
HPचं.
In the mix, in the mix, in the
तर आता आपण डिझेल टाकायला आहे गाडीत. मस्तपैकी टाकी फुल करायची.
तिथे मिनी ब्लॉग बी काढायचा रे. हा सोडा.
डिझेल टाकत आहेत काका आपले. खाटा झिरो.
मिनी ब्लॉग काढायचा म्हणजे खरंच एखादा व्हायरल झाला.
तर डिझेल टाकलेलं आहे मित्रांनो, जाऊया पुढे. तर शेटपमध्ये आपल्याला एक मित्र गाठ पडला, तो म्हणला गार रसाचा रस पिऊया आपण ऊसाचा. तर पिऊया आणि मग पुढचं काम करू. तर रस टाकायचा चालू आहे. रस पिऊया आता मस्त. तर रस पिऊन चाललेलो आहे आपण, मस्त पैकी जाऊया. शेटपमध्ये आपण रस पितो. चल ये बापू अंगे, तर मला बसत थांब. जाऊया आता घराकडे. तर आता आपण घरी आलेलो आहे. दुकानात गाडी लावूया. बापू गेट उघडतोय तिकडे. ओके. तर आता घरी जाऊन परत माघारी आलेलो आहे मी. आतमध्ये गोडाऊन बघा तुम्ही कसं आहे काय. कुणाला एरिया पाहिजे असेल तर घेऊन जाऊ शकता बिंदास्त. स्टॉक खूप मोठा आहे. इकडे साफसफाई चालू आहे. सौरभ कष्ट करते. सगळं ड्रिप वगैरे सगळं भेटतं इथं.
द्राक्षाचा डोस सगळं सगळं उपलब्ध आहे. प्यारे, काय चालू आहे?
पिशव्या फोडायला चालू आहे त्याला.
<laughs> हिरागट झालाय. सौरभ खूप कष्ट करा लागलाय. ब्लॉग पडला आपला ते कालचा. हा.
चांगलं काय नाही काम.
मालक.
काय चाललंय?
एकदम निवांत.
लय दिवसात ना गाठ पडली.
अरे काय बाबा, काम धंद चालू आहे म्हटलं.
कशाचं काम चालू आहे ते?
बागाई काम चालू आहे शेत, काय तुम्हाला बोलू.
झालं.
काम चालू आहे मालक, काय लक्ष नाही गोरगरिबाकडे.
कसलं लक्षण काय पांडू मग <laughs> लाज आलाय.
पण हसा लागलाय लय.
पैसे रे पैसे.
पैसा.
चांगलं लय गडगड होत आहे, लय व्हायला लागलंय. होय की, लय व्हायला लागलंय पांडूला.
काय माहित.
<laughs> हाय माती.
खराय खराय.
येसच घेऊन कसं काय का?
अरे काळ गाजवलाय गाडीन त्या चष्म्याला.
बर, मार्किंग काय?
हा. बस का?
बस.
अजून काय?
पांडू, सांग चार शब्द ह्याला काहीतरी चांगलं.
मग कशाचं?
माप घ्यायचं बास कर.
ए खाते खाऊ दे त्याला करून कस तर आपलं उगाच.
ते बघा, वेल्डिंगचं दुकान आहे. कोणाला पाय काय टेम्पो वगैरे टब बनवायचं असेल तर वय मालक आहे तिथं आष्टीमध्ये.
तर नंबर घ्या संत कृपा फॅब्रिकेशनचं.
नंबर टाकतो मी कंसात.
हो मालक, नंबर सांगा.
ए, नंबर सांग तुझा, चल.
सांगाय मालक नंबर.
हां.
989031 1418.
हां, ओके, ह्या नंबरवर कॉल करा.
ओके ओके. हा, आणि अवश्य एकदा भेट द्या.
मस्त वे गाडी.
तुमचं काय असेल कारकोळ किरकोळ काम सगळं करून योग्य दरात दिलं जाईल.
गावाच्या साईडला इथं एक झाड आहे मोठं.
गंडवाच्या स्कीम काय असू.
तर आता सगळं फिरून आपण शेवटी आलोय जडी या दुकानात. हा.
सेट पण चायनीज सेट चाललंय खायला.
कोण कोण चाललंय? मी, सौरभ. तर आपण जात असताना आपला गाडीचा काटा बघू शकता मित्रांनो, 100वर गेला, 100वर. स्पीड आहे 10चा. हो, लोक म्हणतील गाडी किती पळवत आहे. ते ह्या गाडीवर आहे ते. आता 100 झालं, आता 120 झालेला आहे. स्पीड बघू शकता, काटा बघू शकता, रेकॉर्ड. आता आलो आपण शेटफळमध्ये. इथून पुढं नियोजन पुढचं बघूया. तर आता इथं आम्ही चायनीज खायला आलोय. जेली बापू वांगे. हा, तर आपली मंचुरियन आलेलं आहे इकडं व्हेज. तर सगळं झालेलं आहे खाऊन वगैरे, बिल केलं, आता जाऊया. जेडी आपला भाऊ, जाऊ दे. तर आता आपण प्रेमाचा चहा पिऊन जायचं शेटफळमध्ये, मस्त बी पिऊया आणि जाऊया. प्रेमाचा चहा प्रेमानं घ्या. तर चहा पिऊन झाला, आता जाऊया गावाकडं आपल्या. तर आता घरी आलेलो आहे. तर आजचा video कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. video आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. Okay, bye.